इकडे लक्ष द्या बाळांनो, आपल्याला त्रिकोण मोजायचे आहेत. आपण या अगोदर चौकोनातील त्रिकोण कसे मोजायचे ते पाहिलं. आता आपल्याला त्रिकोणातील त्रिकोण मोजायचे आहेत. तर काय करायचं, हा जो पायथा आहे त्याला आपण नंबर द्यायचे आहेत. 1, 2, 3, 4. किती नंबर आले?
4.
4. तर ह्यांची काय करायची आपल्याला बेरीज, 1 अधिक 2 अधिक 3 अधिक 4 बरोबर किती?
10.
बरोबर 10. म्हणजे या त्रिकोणामध्ये
10 त्रिकोण आहेत.
किती त्रिकोण आहेत? 10 त्रिकोण आहे. चौकोनातील त्रिकोण मोजताना काय केलं होतं आपण? ह्या नंबरला गुणिले 2 केलं होतं. काय केलं होतं?
नंबरला गुणिले 2
आणि जेवढी संख्या आली तेवढे त्या चौकोनातील त्रिकोण म्हटलं होतं. पण इथे कसं आहे, हे जे नंबर आहे त्यांची आपण काय करायचे आहे? बेरीज करायची आहे.
बेरीज करायची.
समजलं?
हो.
आता तुमच्यासाठी हा प्रश्न, या त्रिकोणामध्ये किती त्रिकोण आहेत हे मोजायचे आणि कमेंट बॉक्समध्ये मला तुम्ही कमेंट करून सांगायचं आहे. तर करा अभ्यास आणि हो स्कॉलरशिप नवोदयला पास. Best of luck.